नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, आपापल्या घरी स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर उन्हाळा दिवस आहे आणि उन्हाळा दिवसात आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो. आता तसं नेहमीच जाणं होते कधी तर, पण थोड्याशा कामासाठी आम्ही घरातून थोडंसं बाहेर गेलो होतो. तर जिथं आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी असं एक फार्म हाऊस आहे. 2 एकराचं हे फार्म हाऊस आहे. तिथं आज गेलो होतो, म्हणून तोच व्हिडिओ तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे. तर इथं प्रत्येक प्रकारचे झाडं लावले आहेत. असं एकदम वातावरण, आता फार्म हाऊस असलं म्हणजे की वातावरण कसं असते हे तर सगळ्याले समजतेच. हे 2 एकरामध्ये आहे फार्म हाऊस. 2 एकराचा मळा आहे त्यांचा. 2 एकराच्या फार्म हाऊस म्हणजे 2 एकराच्या जागेत त्यांनी हा फार्म हाऊस उभा केला. ज्यांचं हे फार्म हाऊस आहे ते एक वकील आहेत. ते तिथं नसतात, ते तिथं नसून ते दुसऱ्या ठिकाणी असतात. पण त्या बंगल्याची देखरेख करायसाठी माझी ननद आणि नंदई असतात. जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ते ननद आणि नंदई तिथंच असतात देखरेख करायसाठी. तर तिथंच त्यांना छोटंसं एक म्हणजे लहानसं एक खोपडं काढून दिलं, त्या खोपड्यात ते राहतात आणि त्या बंगल्याची, त्या गार्डनची देखरेख करतात. तर मग आम्ही जात होतो गावाले, तर जाताना आम्ही ननदची भेट घेऊन जायची होती, म्हणून आम्ही ननदच्या तिथंच त्या वाडीत गेलो. तर त्या वाडीचं म्हणजे एवढं प्रसन्न वातावरण वाटते. आता कसं असते, गरीब जे असतात, गावात राहणारे गरीब जे असतात, ज्यांना कधी असं फार्म हाऊस म्हणा की असं गार्डन म्हणा असं काही पाहिलं नाही, त्यानं फक्त पाहिलं ना तरी ते त्याच्या डोळ्याले असं स्वर्ग भेटल्यासारखं असं होते. तर तसंच आमच्यासोबतही झालं. कधी ना म्हणजे असा बंगला कधी पाहिला नाही, कधी जवळून पाहिला नाही, पाहिला पण असा दुरून पाहिला, कधी हिंमत झाली नाही कोणाचा बंगला, हो बाबा हा बंगला आहे चांगला आहे, आपण जावं अन्न म्हण जावं, ते गार्डन पाहायचं, त्याचं घर पाहायचं कसं आहे काय आहे, असं कधी होत नाही. तर मग आज तो कसा चान्स भेटला तर आम्ही तिथं गेलो. जे बंगल्याची देखरेख करतात ननद आणि नंदई, आम्ही तिथं गेलो. तर तिथं गेल्यावर आम्ही थोडीशी सैर केली, म्हणजे आम्ही फिरलो तिथं, पाहिलं पूर्ण गार्डन पाहिलं. तर या बंगल्याच्या मागच्या साईडचं म्हणजे तुम्हाला दाखवत आहे सध्या, तर बंगल्याच्या मागची साईड आहे हे. मागच्या साईडनं काही सध्या पेरलं नाही, काही लावलं नाही, पण बंगल्याच्या समोरच्या साईडनं तर सगळे टोटल झाडं आहेत. आंब्याचे झाडं आहेत, संत्र्याचे आहेत, जांबाचे आहेत, अजून नारळाचे आहेत, सुपारीचे आहेत, भरपूर झाडं आहेत असे, लय सारे लय झाडं आहेत. चाफ्याचे एक साईड, फुलाचे भयंकर झाडं आहेत. तर इथूनच आम्ही लग्नात जाणार होतो. तर लग्नात जाणार होतो तर म्हटलं या वाडीत म्हणजे या फार्म हाऊसमध्ये मोगऱ्याचे झाडं भरपूर आहेत. म्हणजे सुरुवातीला मी तुम्हाला दाखवले मोगऱ्याचे भरपूर झाडं आहेत. तर त्या झाडाचेच म्या फुलं लय मोठे जमा करत बसली होती. म्हटलं विकत घेतल्यापेक्षा इथंच जमा करू आपण फुलं. तर गजरा करायसाठी म्हणून मी इथूनच फुलं घेऊन गेली होती. आता असा बंगला माहीत आहे का आपल्याला कसं कधी तर पाहायला भेटत नाही, एखाद्या वेळेस भेटला तर ठीक आहे, पाहू. आता ननद आणि नंद इथं कितीक दिवस काम करणार हे माहीत नाही, मग ते तिथून निघून गेल्यावर मग पाहायला भेटणार नाही अजून, म्हणून आम्ही तिथं गेलो होतो. तर इथं आशूची मस्ती एवढी चालू होती, कारण त्यानं पहिले काही पाहिलं नाही.
दे झोका दे मले.
आता त्यानंच काय आम्ही बी पहिले काही पाहिलं नाही असं, तर असं कधी पाहिलं नाही ना, आता पाहायला भेटलं तर मग त्याला झोक्यात बसून दिलं, तर ते झोक्यात खेळणं. आशूचे बाबाही बसले होते, मीही बसली होती. आणि जे लॉन आहे ते जे दिसत असेल तुम्हाला लॉन, आता ते कसं लॉन पायाला असं मऊ मऊशीर लागते, तर मग लहान बाळाला कसं चांगलं वाटतं त्याच्यावर चालणं. तर आशू त्याच्यावर कंटिन्यू चालत होता, खेळत होता. ते तर इथं झोका सोडून इथं पाहून घ्या तुम्ही, त्या पाईपावर बसून तो खेळत जाय. इथं तीन प्रकारचे फुलं होते, तर तेही फुलं मी कधी पाहिले नव्हते आजपर्यंत, त्या फुलाचं झाडही मी काही पाहिलं नव्हतं. तर ते आशूच्या बाबाला सांगत होते की मी पानासारखाच कलर आहे म्हणून त्या फुलाचा. तर तेच शूट करत मी आज तुमच्यासोबत म्हटलं शेअर करून घेऊ. तो आता जिथं कुठे जायचं असलं, जिथं आपल्याला काही नवीन गोष्ट दिसली, नवीन काही वेगळं दिसलं, तर ते कसं सगळ्याला सांगा वाटते, सगळ्याला सांगा वाटते. तर मग म्हटलं तेवढ्यापुरतं शूट करून घेऊ आपण आणि व्हिडिओ टाकून देऊ. आता हे व्हिडिओ शूट करून तरी जास्त दिवस झाले, आठवडा दीड आठवडा तरी झाला. पण आता जसं की सांगितलं होतं की घरी लग्न होतं पुतणीचं, तर त्या लग्नाच्या काहीच शूट केलं नाही, काही एडिट केलं नाही. पण म्हणलं हा जो आहे सध्या मला जो व्हिडिओ जो मी शूट केला होता तो म्हटलं तुमच्यासोबत आज शेअर करू. तर इथं आंब्याचे झाडं, आंब्याच्या झाडाला एवढेच चांगले आंबे होते, लय तोडायची इच्छा होती, पण ते कसं आपण फक्त भेटीसाठी गेलो ननदच्या आणि तिथून जर थैली भरून आंबे घेऊन आलो तर मग अजून ते त्यांनी कॅमेरे लावले आहेत, अजून ननदवर नंद्यावर नाही का आरोप आला असता की बा तुम्ही तुमच्या घरच्याले आंबे बिंबे लावून म्हणजे घेऊन पाठवून देता. म्हणून म्हटलं नाही तोडायचे, राहू द्या, पण फक्त मला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून मी ननदले बोलली होती. तर इथंच व्हिडिओ काढता काढता काही आशूचे आम्ही फोटोही काढले, आंब्यास म्हणजे आंबा हातात घेऊन असे काहीतरी फोटोही काढले. आणि हे इथं जे दिसत असेल मोगऱ्याचे झाड, याच झाडाचे फुलं मी त्या दिवशी तोडून घेतले होते. आता व्हिडिओ पूर्ण शूट केल्यानंतर मी फुलं तोडायला सुरुवात केली होती, फुलं तोडले होते. आणि इथं आशूचे फोटोही चांगले क्लिक केले होते, एकदम मस्त वाटत जाय आशू. लई क्लिक केले होते, पण एक दोन तीनच मी याच्यात टाकले सध्या. आता एवढं सगळं फिरून आल्यानंतर भूक लागली होती, ननदबाईनं स्वयंपाक बनवून ठेवला होता. आता भाऊ येते, भावजं येते, भासा येते, असं म्हणजे पाहुणे येणार आहेत असं म्हणलं की मग कोणी पाहुणचार करून ठेवतेच. तर इथं ननदबाईनं सगळा स्वयंपाक बनवून ठेवला होता. आम्ही जिथं तिथं पोहोचलो, त्या वाडीत जेव्हा पोचलो आम्ही तर तिथं पहिले सगळं फिरून घेतलं. सगळं फिरून आल्यानंतर मग आम्ही जेवण करायला इथं सगळेजणं बसलो होतो. मग आता वाडीतच जेवण आहे म्हणजे वावरातच आहे, झाडाखाली बसलो होतो सगळेजणं. तळव टाकला, तळवावर सगळेजणं बसले आणि जेवण इथं करत करत बसले सगळेजणं. सगळ्याला जेवण वाढून दिलं.
सगळे जेवण करत बसले ना, आशू एक साईड इकडे त्याची मस्ती चालू होती, कारण त्याला सगळं वातावरण मोकळं मोकळं वाटलं, त्याला खेळायला एकदम मोकळा परिसर वाटला. एक तर थंड होतं सगळं, पाणी आजूबाजूनं साईडला चालू होतं पाणी देणं, तर थंडगार, एवढ्या उन्हातही थंडगार वारं येत जाय, म्हणून त्याला मस्त वाटे. त्यालेच काय आम्हाला एकदम चांगलं वाटत जाय. तिथून निघायची इच्छा अजिबात नव्हती, पण मजबुरी होती म्हणून आम्ही तिथून थोड्या वेळात निघून आलो. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून.